हॅलो स्टुडंट्स, आज आपण सामान्य विज्ञान इयत्ता आठवी 4 नंबर पाठ धाराविद्युत आणि चुंबकत्व या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. चला तर बघूया. ह्या व्हिडिओ सारख्या दुसऱ्या सब्जेक्टचे तुम्हाला व्हिडिओज पाहिजे असेल तर आमच्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला मिळून जातील. ओके, चला तर मग सुरुवात करूया. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, रिकाम्या जागी खालील शब्दसमूहातील योग्य शब्द लिहा. हे शब्दसमूह दिलेले आहे, तर योग्य शब्द आपल्याला रिकाम्या जागी भरायचा आहे. तर पहिला अ प्रश्न आहे, धबधब्याचे पाणी वरील पातळीपासून खालील पातळीवर पडते याचे कारण टिंबटिंब. तर याचे काय कारण आहे? गुरुत्वाकर्षण. हा प्रश्न, एखाद्या परिपथात इलेक्ट्रॉन्स टिंबटिंब विभव असलेल्या बिंदूपासून टिंबटिंब विभव असलेल्या बिंदूकडे वाहतात. तर याचं उत्तर आहे कमी विभव असलेल्या बिंदूपासून अधिक विभव असलेल्या बिंदूकडे वाहतात. ई प्रश्न, विद्युत घटाच्या धन अग्र व ऋण अग्र यांच्या विद्युत स्थानिक विभवातील फरक म्हणजे त्या घटाचे टिंबटिंब होय. तर त्याचं उत्तर आहे विभवांतर. ई प्रश्न आहे, 1.5 व्होल्ट विभवांतराच्या 3 विद्युत घटांची बॅटरी स्वरूपात जोडणी केली आहे. या बॅटरीचे विभवांतर टिंबटिंब इतके असते. तर या बॅटरीचे विभवांतर किती येईल? तर हे येतील 4.5 व्होल्ट, कारण 1.5 प्लस 1.5 प्लस 1.5 तर तिघांचे 1.5 मिळून ते 4.5 व्होल्ट इतके असेल. ओके. उ प्रश्न, एखाद्या विद्युत वाहक तारेतून जाणारी विद्युत धारा तारेभोवती टिंबटिंब निर्माण करते. तर काय निर्माण करते? चुंबकत्व. प्रश्न दुसरा, 3 कोरड्या विद्युत घटांची जोडणीच्या तारांनी बॅटरी करायची आहे. तारा कशा जोडाल ते आकृतीसह स्पष्ट करा. आपल्याकडे 3 विद्युत घट आहे, त्यांची आपल्याला तारांनी जोडून बॅटरी तयार करायची आहे. तर ते कशी जोडाल हे आपल्याला आकृतीच्या सहाय्याने स्पष्ट करायचे आहे. पहिली तुम्हाला ही आकृती काढून घ्यायची आहे. हे आहे पहिल्या घटाचं धनटोक दुसऱ्या घटाच्या ऋणटोकाला जोडायचं आहे. असं आपल्याला 3 विद्युत घट जोडायचे आहे. पहिल्याचं धन, नंतरच्या घटाचं ऋणटोक, त्याचं धन नंतरच्या घटाच्या ऋणटोकाला अशी जोडणी करायची आहे. त्यामुळे पहिल्या घटाचं धनटोक तिसऱ्या घटाच्या ऋणटोक शिल्लक राहील, ते आपल्या त्या दोघांच्या मध्ये बल्ब जोडायचा आहे. एका विद्युत घटाचे धनाग्र दुसऱ्या विद्युत घटाच्या ऋणाग्राला जोडावे, त्यामुळे एक धनाग्र ऋणाग्र शिल्लक राहील. ह्या धनाग्र ऋणाग्रामध्ये इलेक्ट्रिक बल्ब जोडावा. ओके.
प्रश्न तिसरा, एका विद्युत परिपथात एक बॅटरी एक बल्ब जोडले असून बॅटरी दोन समान विभवांतराचे घट बसविलेले आहे. जर बल्ब प्रकाशित होत नसेल तर ते कशामुळे याचा शोध घेण्यासाठी कोणत्या तपासण्या कराल? हे बघा, एक विद्युत परिपथ आहे, त्यामध्ये दोन बॅटऱ्या जोडलेल्या आहे, त्यामध्ये बल्ब ऑन नाही होते, बल्ब लागत नाहीये, तर आपल्याला त्याची तपासणी करायची आहे. तर तुम्ही कसा शोध कराल, कसा शोध लावाल की तो बल्ब का लागत नाहीये? ओके, तर याचं उत्तर आहे पहिला पॉइंट, जोड तारांच्या टोकावरील रोधित आवरण पूर्णपणे काढले आहे का ते पाहावे. ओके, ज्या जोड तारा आहे त्यांच्या टोकावरील आवरण पूर्णपणे, रोधित आवरण पूर्णपणे काढलेलं आहे की नाही ते आपल्याला चेक करायचं आहे. त्यानंतर दुसरा पॉइंट, तारांचा प्रत्येक जोड नीट जोडला आहे का ते तपासावे. तारांचा प्रत्येक जोड व्यवस्थित जोडलेला आहे का ते पण तपासायला पाहिजे. त्यानंतर एका विद्युत घटाच्या धन टोकाला दुसऱ्या विद्युत घटाचे ऋण टोक जोडलेले आहे याची खात्री करावी. एका विद्युत घटाच्या धन टोकाला दुसऱ्या विद्युत घटाचा ऋण टोक जोडलेला आहे की नाही याची खात्री पण करायची आहे. प्रश्न चौथा, प्रत्येकी 2 व्होल्ट विभवांतराचे विद्युत घट खालीलप्रमाणे बॅटरीच्या स्वरूपात जोडले आहे. दोन्ही जोडण्यात बॅटरीचे एकूण किती विभवांतर असेल हे आपल्याला इथे काढायचं आहे. तर ही आहे पहिली बॅटरी. या बॅटरीमध्ये 3 विद्युत घट जोडलेले आहे, तर त्यांचे किती विभवांतर येतील? तर 3 घटांची एकसर जोडणी एकूण विभवांतर is equal to 2 volt plus 2 volt plus 2 volt, 2 plus 2 plus 2 किती झाले? 6 व्होल्ट. दुसरी बॅटरी दिलेली आहे इथे, यामध्ये 1 2 3 आणि 4 इथे 4 बॅटऱ्या जोडलेल्या आहेत. तर यांचे 4 घटांची एकसर जोडणी एकूण विभवांतर is equal to 2 volt plus 2 volt plus 2 volt plus 2 volt किती झाले? 8 व्होल्ट. ओके, 5 नंबर प्रश्न, कोरड्या विद्युत घटाची रचना, कार्य व उपयुक्तता यांचे थोडक्यात वर्णन आकृतीच्या सहाय्याने करा. ओके, हा आहे कोरडा विद्युत घट, याची आपल्याला रचना, कार्य आणि उपयुक्तता आपल्याला आकृतीच्या सहाय्याने थोडक्यात वर्णन करायचे आहे. तर इथं हे बघा, हे आहे जास्ताचे आच्छादन, हे आहे विद्युत अपघटनी, हे आहे मॅंगनीज डायऑक्साइड. तर बघूया चला उत्तर रचना. पहिले आपण रचना बघूया, त्याची रचना कशी केलेली आहे. तर पहिला पॉइंट, कोरड्या विद्युत घटात बाहेरील आवरणाच्या आत एक पांढरट धातूचे आवरण असते, हे जस्त धातूचे आवरण होय, हेच घटाचे ऋण टोक होय. ओके, कोरड्या विद्युत घटाच्या बाहेरील आवरणाच्या आत एक पांढरट धातूचे आवरण असते, ते जस्ताचे आवरण आहे आणि तो धन टोक आहे. ओके, बॅटरीचे धन टोक आहे.
दुसरा पॉइंट, जस्ताच्या आवरणाच्या आत आणखी एक आवरण असते. या दोन्ही आवरणामध्ये विद्युत अपघटनी भरलेली असते. जस्ताच्या आवरणाच्या आत आणि पांढऱ्या धातूचे जे आवरण त्या दोघांच्या आतमध्ये विद्युत अपघटनी भरलेली असते. तिसरा पॉइंट, विद्युत अपघटनीमध्ये धनप्रभारित व ऋणप्रभारित आयन असतात. ओके, विद्युत अपघटनीमध्ये धनप्रभारित आणि ऋणप्रभारित आयन्स असतात, यांच्या मार्फत विद्युत वहन होते. ओके, अपघटनीमध्ये धनटोक आणि ऋणटोक असते, याच्यामुळेच काय होतं, विद्युत वहन म्हणजे इलेक्ट्रिसिटी फ्लो होते. ही अपघटनी म्हणजे झिंक क्लोराईड आणि अमोनियम क्लोराईड यांच्या ओल्या मिश्रणाचा लगदा असतो. ओके, ते धनप्रभारित आणि ऋणप्रभारित आयन कशाचे असतात, झिंक क्लोराईड आणि अमोनियम क्लोराईडच्या ओल्या मिश्रणाचा लगदा असतो. 4 नंबर पॉइंट, घटाच्या मध्यभागी एक ग्राफाईट कांडी असते. हे घटाचे धनटोक होय. ओके, घटाच्या मध्यभागी एक ब्लॅक कलरची कांडी दिसते, ती आहे ग्राफाईटची कांडी आणि तीच कांडी धनटोक असते. ओके, 5 नंबर पॉइंट, कांडीच्या बाहेरील भागात मॅंगनीज डायऑक्साइड म्हणजे MnO2 ची पेस्ट भरलेली असते. कांडीच्या बाहेर काय असतं, मॅंगनीज डायऑक्साइडची पेस्ट भरलेली असते. आता आपण कार्य बघूया. 1 नंबर पॉइंट, कोरड्या विद्युत घटातील सर्व रासायनिक पदार्थांच्या रासायनिक अभिक्रियेद्वारे दोन्ही टोकांवर विद्युत प्रभार तयार होतो व परिपथातून विद्युत प्रवाह वाहतो. 2 नंबर पॉइंट, या विद्युत घटात ओलसर लगदा वापरल्यामुळे रासायनिक अभिक्रिया मंदपणे चालते. आता उपयोग बघूया. 1, कोरडे विद्युत घट वापरायला सोयीचे असतात कारण ते उभे आडवे तिरपे कसेही ठेवता येतात. 2, कोरडे विद्युत घट संच, भिंतीवरील घड्याळ, विजेरी यांसारख्या साधनांमध्ये सहजपणे वापरता येतात. प्रश्न 6, विद्युत घंटेची रचना व कार्य आकृतीच्या सहाय्याने वर्णन करा. ही विद्युत घंटा आहे, याची रचना आणि कार्य आपल्याला आकृतीच्या सहाय्याने स्पष्ट करायचे आहेत. तर हे बघा, इथे आहे हा टोला, ही आहे घंटा, हे विद्युत चुंबक, ही आहे कळ, हे लोखंडी पट्टी आणि हे संपर्क स्क्रू. ओके, हा आहे संपर्क स्क्रू. तर त्याची रचना बघूया. तांब्याची तार एका लोखंडी तुकड्यावर गुंडाळलेली असते. तांब्याची तार लोखंडी तुकड्यावर गुंडाळलेली असते. हे कुंतल विद्युत चुंबक म्हणून कार्य करते. हे कुंतल विद्युत चुंबक म्हणून कार्य करतं. दुसरा पॉइंट, एक लोखंडी पट्टी टोलासहित विद्युत चुंबकाजवळ बसवलेली असते. या पट्टीच्या संपर्कात संपर्क स्क्रू असतो. ओके, 3 आहे, विद्युत परिपथ आकृतीमध्ये दाखवल्याप्रमाणे जोडलेला असतो.
आता याचं कार्य बघूया. 1. स्क्रू पट्टीला खेटलेला असताना परिपथातून विद्युत प्रवाह वाहतो. दुसरा पॉइंट, त्यामुळे कुंतलाचा विद्युत चुंबक होतो व तो लोखंडी पट्टीला खेचून घेतो. त्यामुळे घंटेवर टोला आदळून नाद होतो. 3 नंबर पॉइंट, मात्र त्याच वेळी संपर्क स्क्रूचा लोखंडी पट्टीशी संपर्क तुटतो आणि परिपथातील विद्युत प्रवाह खंडित होतो. 4 नंबर पॉइंट, अशा स्थितीत विद्युत चुंबकाचे चुंबकत्व नाहीसे होते व लोखंडी पट्टी पुन्हा मागे येऊन संपर्क स्क्रूला चिटकते. 5 नंबर पॉइंट, त्यामुळे लगेच पुन्हा विद्युत प्रवाह सुरू होतो व पुन्हा वरील क्रियेने टोला घंटेवर आदळतो. ही क्रिया वारंवार होते आणि घंटा खणाणतो. व्हिडिओ आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.